आघात काही कारणामुळे पोटावर आघात झाला असा असेल. रात्री जागरण आणि दिवसा झोप ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या सांगितल्यात की बऱ्याचदा काय होतं की प्रेग्नन्सी राहिल्यावर एकूणच सर्वसाधारण बोललं जातं की लवकर झोपा, लवकर उठा, तर आणि दिवसा झोपू नका, हे एक जनरल रूल आहे आणि तो प्रेग्नन्सीमध्ये तर नक्की फॉलो करावं. फक्त प्रेग्नन्सीमध्ये काय करू शकते, दिवसा झोपणं हे कसं करायचं आहे, तुम्हाला जेवण झाल्या झाल्या लगेच झोपू नका, शक्यतो असं पाठ टेकून असं बसा, पण डायरेक्ट आडवं झोपून घोरत झोपणं हे जरा तुमच्या गर्भावर परिणाम करणारा नक्की घटक आहे. त्याच्यानंतर मलमूत्राचा अवरोध म्हणजे कसं, युरिन लघवीला आलं, टॉयलेटला आलं आणि काही कारणामुळे तुम्ही ते 15-20 मिनटं अर्धा तास जर तटवून ठेवत असाल, काही कारणामुळे तटत असेल, असं जर कंडिशन असेल ना, तर ते सुद्धा तुमच्या गर्भावर नक्की वाईट परिणाम करू शकते. नंतर अपचन, अजीर्ण आणि आमविष, म्हणजे आयुर्वेदानं कसं सांगितलं की अजीर्ण झालं म्हणजे काय, जे गर्भिणी किंवा जी प्रेग्नंट स्त्री जे काय अन्न खाते ते जर व्यवस्थित पचलं तर त्या अन्न पचण्याचे दोन भाग होतात, जे स्वतः बाळाकडे पण पोचवायचं काम करतात आणि स्वतः त्या स्त्रीला स्वतःच्या न्यूट्रिशनसाठी आहे. आता हे जर सतत अनडायजेशन होत असेल तर अनडायजेशन किंवा अपक्व अन्न आयुर्वेदानुसार आम विष असाच त्याचा अर्थ सांगितला आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या बाळाची एक तर वाढ न होत नाही, हार्टबीट येत नाहीत किंवा मध्येच ॲबॉर्शन होतं, असं पण कंडिशन होऊ शकतं.